काय तयारी सुरू आहे?
केडीएमसीची जी निवडणूक आलेली आहे, येत्या 4 महिन्यात आहे, ह्याच्यामध्ये जर आज तुम्ही बघितलं की हे जे सत्ताधारी आहेत ते 25 वर्षापासून सत्तेत होते इथं आणि आज Maharashtra त पण त्यांची सत्ता आणि केंद्रात पण त्यांची सत्ता आहे, महायुती सरकार. ह्या लोकांनी कल्याण डोंबिवलीकरांकरता केलं काय? पाण्याचा प्रश्न आहे तसाच आहे, रस्त्याचा प्रश्न आहे तसाच आहे, गटारांचा प्रश्न आहे तसाच आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे तसाच आहे. आज जर कल्याण पूर्वीची तुम्ही अवस्था बघितली, तिथं भाजपचा आमदार आहे आणि त्यांना महायुतींना घेऊन त्यांना तिथं पाण्याकरता मोर्चा काढायला लागतं, ही केवढी मोठी शोकांतिका आहे. तर ह्यांनी तिथं कोणत्याही प्रकारचं काम नाही केलं, फक्त लोकांना ते भावनेबरोबर खेळून त्यांच्या म्हणजे भावनात्मक आव्हान करून ते तिथं निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करणार आहेत. पण येणाऱ्या काळामध्ये लोक हे आता हुशार झालेले आहेत. कल्याण पूर्वीची जी जनता आहे किंवा कल्याण पश्चिम, कल्याण डोंबिवलीकर हे आता जागरूक झालेले आहेत. यांना समजतं आहे की हे फक्त भूलथापा आहेत. जसं तुम्ही मागे आता जे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी कल्याण डोंबिवलीकरता 6,500 कोटी रुपये देऊ अशी घोषणा केलेली होती, पण त्या घोषणेचं काय झालं? येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी हीच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सत्तेवर आसीन होणार आहे.